नमस्कार, AtoZ Update Atharva creators या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनेलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आत्ताच एक नवीन अपडेट आलेली आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संदर्भात. तर त्यांनी पहिला हप्ता कधी जमा होणार आहे याची तारीख दिलेली आहे, तर पाहूयात. या योजनेसाठी फॉर्म भरण्यासाठी वेबसाईट आणि ॲप हे दोन्हीही उपलब्ध करून दिले होते. वेबसाईट आता चालू झालेली आहे, त्यावरती जाऊन ज्यांनी फॉर्म भरलेले नाही आहेत ते फॉर्म भरू शकतात. ॲप अजून चालू झालेला नाही आहे. तर ह्या योजनेसाठीचे जे पैसे आहेत तर ते कधी मिळणार आहेत, पहिला हप्ता कधी मिळणार आहे या संदर्भात सांगितलं गेलं होतं की 15 ते 19 ऑगस्ट दरम्यान पहिला हप्ता मिळणार आहे. परंतु आता ह्याची कन्फर्म डेट फिक्स झालेली आहे. तर पहिला जो हप्ता आहे तो 17 तारखेला मिळणार आहे, 17 ऑगस्टला. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामुळे ज्यांचे फॉर्म राहिलेले आहेत त्यांनी लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या आणि या योजनेचा लाभ घ्या. धन्यवाद.